हे आईस्क्रीम नाही, हे दही आहे. हो, हे घट्ट असं दही आहे. दही तर सगळेच घरी बनवतात, पण घरी बनवलेलं दही आंबट तरी होतं, नाहीतर त्याला पाणी तरी सुटतं. पण आज आपण डेअरीसारखं घट्ट असं पाणी न सुटलेलं आणि आंबटपणा नसलेलं दही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवूया. त्यासाठी खूप काही करायची गरज नाही, फक्त योग्य अशी पद्धत वापरून घरच्या घरी घट्ट असं दही बनवू शकता. या घट्ट अशा दह्याच्या वड्या अगदी सहज पडल्या जात आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर बनवूया डेअरीसारखं घट्ट असं दही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही पाहत आहात Samruddhi's kitchen katta. डेअरीसारखं घट्ट असं दही जमवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एका पातेल्यात अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. दूध पातेल्यात काढल्यानंतर आपण हे दूध तापवण्यासाठी ठेवूया. हे दूध आपल्याला फुल फॅट क्रीमचंच घ्यायचं आहे. फुल फॅट क्रीमचं दूध घेतलं म्हणजे दही मस्त असं घट्ट असं जमतं. आता इथे मी दुधाला मस्त एक एक उकळी काढून घेणार आहे. दुधाला उकळी आलेली आहे. दुधाला एकदा उकळी आली की हे दूध साधारण लो फ्लेमवर साधारण 4 ते 5 मिनिट असंच आटवून घ्यायचं आहे. आपण कुठलंही दूध घेतलं तरी दुधामध्ये थोडं तरी पाणी टाकलेलंच असतं, पाण्याची मिसळ केलेलीच असते, म्हणून दूध थोडं आटून घ्यायचं आहे, म्हणजे घट्ट असं दही लावण्यास आपल्याला मदत होते. दूध आटवताना आपल्याला लो फ्लेमवरच दूध आटवायचं आहे. शक्यतो लो फ्लेमवरच दूध आटवायचं आहे, नाहीतर ते दूध बाहेर येऊ शकतो. साधारण 4 ते 5 मिनिट हे दूध आटून घ्यायचं आहे. आटून झाल्यावर याला छान साय पकडते. ही साय आपल्याला मोडून घ्यायची आहे. चमच्याच्या साहाय्याने ही साय मी मोडून घेत आहे. दूध हे बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे दूध कोमट होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता थोड्या वेळानंतर दूध हे कोमट झालेलं आहे. या कोमट झालेल्या दुधात एक बोट घालून बघायचं, हाताला सोसवेल एवढं दूध गरम लागत आहे, म्हणजे दूध चांगलं कोमट झालेलं आहे. इथे महत्त्वाची टीप म्हणजे दुधाला विरजण लावताना दूध हे जास्त गरम घ्यायचं नाही, नाहीतर दुधाला पाणी सुटतं आणि आंबट देखील होतं. आणि जर तुम्ही थंड दूध वापराल तर हे दही लवकर लागत नाही, त्यामुळे दही लावताना दही हे कोमटच घ्यायचं.
इथे आपण डेअरीसारखं घट्ट असं दही बनवणार आहे. हे दही घट्ट तर बनतं पण चवीला बिलकुल आंबट लागत नाही. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही दही लावाल तर नक्कीच डेअरीसारखं दही बनवाल, ते पण घरच्या घरी. यासाठी जास्त काही करायची गरज नाही, फक्त योग्य अशी पद्धत वापरून दही बनवाल तर दही नक्कीच घट्ट आणि चवीला छान असं बनेल. पुढची स्टेप अशी आहे की वाटीत 2 ते 3 चमचे विरजण घ्यायचं, म्हणजे दही घ्यायचं. आता हे 2 ते 3 चमचे दही या कोमट दुधात घालून घ्यायचं. दही दुधात टाकल्यानंतर मस्त चमच्याच्या मदतीने हलवून घेऊया, मिक्स करूया, म्हणजे सर्व दही दुधामध्ये चांगलं व्यवस्थित मिक्स होईल. दुधात दही मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आता या दुधावर आपण झाकण ठेवूया आणि हे दूध दही होण्यासाठी किचन कट्ट्यावर 6 ते 7 तास ठेवूया. इथे महत्त्वाची टीप म्हणजे दही होईपर्यंत म्हणजे 7 तास हे झाकण अजिबात काढायचं नाही. जर झाकण काढलं तर दही लागणार नाही आणि या भांड्याची जागा पण चेंज करायची नाही. हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात जर दही लावत असाल तर ते 8 ते 9 तास लावायचं आणि एका उबदार जागेवर ठेवायचं, जेणेकरून दही लवकर जमेल. 7 तास झाल्यानंतर हे दही मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर दही आंबट तर होत नाही. जमलेल्या दह्याचा वापर करून झाल्यावर उरलेलं दही बाहेर न ठेवता फ्रीजमध्ये ठेवायचं, जेणेकरून आंबटपणा दह्याला येणार नाही. साधारण 1 ते 2 तासानंतर सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये दही ठेवलेलं होतं, ते मी बाहेर काढलेलं आहे. बाहेर काढल्यावर तुम्ही पाहू शकता घट्ट असं दही तयार झालेलं आहे. पाणी तर अजिबात सुटलेलं नाही. मस्त असं आईस्क्रीमसारखं म्हणा, पनीरसारखं घट्ट असं दही वाटत आहे. चमच्याने कट केला असता पनीरसारख्या वड्या पडत आहेत. एकदम घट्ट असं दही तयार झालेलं आहे. जमलंय बुवा डेअरीसारखं घट्ट असं दही. चाकूने पण ह्याच्या छान अशा वड्या पडत आहेत. मला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चमचमीत खा, हेल्दी रहा आणि समृद्धी's किचन कट्टाचे रेसिपी पाहायला विसरू नका.